Shri Swami Samarth मैत्रिणींनो, सध्या येत असलेले हे लांबडे असे हिरवे वांगे आहेत ना, त्याची भरून काल मी भाजी केली होती. अतिशय सोपी आणि खूप छान लागतात चवीला आणि ही वांगी शिजतात पण फटक्यात आणि होतही पटकन. तर खोबरं, लसूण, आलं, हिरवी मिरची, शेंगदाणे, तीळ, कोथिंबीर, कढीपत्ता, मीठ, लाल तिखट, काळा मसाला हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं एकसारखं बिना पाणी घालता कोरडं वाटण करून घ्यायचं. आणि ही वांगी आहेत ना, मधनं फक्त दोन फोडी करून चिरून घ्यायची आणि त्या मसाल्यामध्ये मग थोडंसं तेल घालायचं आणि ती अशी स्टफ करून घ्यायची. आणि वांगं जे आहे ते कापल्यानंतर त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ लावायचं, जेणेकरून त्या मिठाची चव वांग्याला खूप छान लागते. तर या पद्धतीने सगळं असं वांगे छान अशी स्टफ करून घ्यायची आणि जरा भरपूर भरायचा मसाला, कारण या वांग्यांना ना थोडीशी गुळचट चव असते, म्हणून करताना पण थोडंसं तिखट करायचं. आणि नंतर पॅनमध्ये तेल घालायचं, तेल जरा बरं घालायचं कारण आपल्याला ते तेलाच्याच वाफेवर आणि थोडंसं पाणी घालूनच शिजवायची आहे. तर तेल कडकडलं की त्याच्यात ही सगळी अशी वांगी एका बाजूने आधी अरेंज करायची आणि एक पाच मिनिटाची मोठी वाफ घ्यायची झाकण ठेवून. पाच मिनटं झाले की त्याच्यानंतर अलटून घ्यायचे, म्हणजे दुसऱ्या बाजूने ते शिजेल पण आणि त्याचा मसाला पण छान परतला जाईल. आणि ह्या स्टेजला आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण पाणी घातल्याने काय होतं, वाफ पण येते, मसाला पण करपत नाही आणि वांगे पण छान शिजतात आणि सगळी मसाल्याची चव वांग्यामध्ये उतरते. बघा आता छान तेल पण सुटं झालंय, वांगी पण शिजली आहे आणि मसाला पण दोघी बाजूने छान परतला गेला. तर या पद्धतीने पुन्हा आलटून पलटून घ्यायची आणि दाबून बघायचं थोडंसं की किती शिजायचं राहिलं आहे ते वांगं. या पद्धतीने छान असं खूप छान लागतात चवीला, कारण मिरची, तीळ, शेंगदाणे, खोबरं हे सगळं असल्यामुळे त्याची एक वेगळीच फ्लेवर येते आणि या वांग्यांना ओरिजिनली चव खूप छान असते. तर बघा ही झाली आता ऑलमोस्ट, तेल सुटलंय, मसाला पण छान सगळा परतला गेला आणि वांगंसुद्धा एकदम लोण्यासारखं मऊ झालं. या वांग्याचं तेच वैशिष्ट्य आहे की शिजतात खूप छान आणि त्याला चव पण वैयक्तिक म्हणजे भाजीलाच चव खूप छान असते. कोथिंबीर पेरली, एक दोन मिनटं गॅसवर ठेवलं की झालं. हे थंड झाल्यावर पण खूप छान लागतात चवीला. डब्यात दिले तर सांडायचा त्याचा काही प्रश्न नाही आणि घरी पण तुम्ही वरण भात भाजी पोळी असं पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकतात, कारण खूप छान असते चव. तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठल्या पद्धतीने करता. Thank you.